आज आपण न जास्त मेहनत करता एक कामाची घरगुती व्हिडिओ बनवणार, अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि आपलं जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. नमस्कार मंडळी, टीप्स फाॅर लाईफ या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जादूचं पाणी बनवणार, त्या पाण्यापासून आपण देवाची भांडी कशी स्वच्छ होतात ती बघणार आहोत. काय असतं, जेव्हा वेगवेगळे आपले देवाचे सण येतात त्यावेळेस आपल्याला कशी भांडी एकदम चकाकणारी आणि स्वच्छ अशी घासणारी आपल्याला भांडी पाहिजे असतात. अशा वेळेस आपल्याला विचार पडतो की झटकेपट अशी कशी भांडी स्वच्छ निघतील. त्याचप्रमाणे तेलाची भांडीसुद्धा झालेली असतात, डाग भरपूर असतात आणि जास्त मेहनत न करता किंवा जास्त जोर लावून न भांडी म्हणजे घरगुती जेवढं आपण हलक्या हाताने जेवढी आपली भांडी स्वच्छ निघतील तेवढं आपण बघत असतो. आणि आपल्या हातांची काळजी घेण्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या हाताची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची असते. तर हाताची काळजी कशी घ्यावी ते सुद्धा आपल्याला त्याच्या व्हिडिओमध्ये बघता येईलच. आणि अगदी सोप्या पद्धतीने कुठलीही जास्त मेहनत न घेता आपण आज जादूचं पाणी बनवत. अगदी तर जादूचं पाणी करण्यासाठी काय घ्यायचं ते आपण मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला जे घरगुती साहित्य आहेत, म्हणजे जे आपण घरामध्ये जेवणासाठी मीठ वापरतो ते मीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर हे साधं मीठ आहे, हे मी जवळजवळ 1 चमचा हे मीठ घेतलेलं आहे. आणि बऱ्याच जणांना माहिती असेल हे सॅट्रिक ॲसिड आहे, म्हणजेच नीम सॉस याला म्हणतात. तर आता हे मार्केटमध्ये ना कुठेही अवेलेबल होते, म्हणजे कुठल्याही दुकानामध्ये सुद्धा मिळते. हे असे ना लहान असे खडे असतात, बरेच जणांना माहिती असेल आपण ह्याच्यापासून पनीरसुद्धा बनवतो. तर हे जे खडे आहेत ना ते आपण ह्या मिठामध्ये घालणार आहोत. म्हणजे आपण प्रमाण परफेक्ट ठेवायचं आहे. 1 चमचा मीठ घेतला तर आपल्याला हे 1 चमचा नीम सॉस घ्यायचा आहे. हे बघा, असे अगदी खडे असतात, हे बघा, हे आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहे. दोन्ही आपण मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे साधं पाणी असतं तेच घालायचं आहे. एक पेला आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे खडे आहेत ना, हे थोडेसे वितळायला टाईम जात, त्यामुळे पूर्ण असं हे वितळून घ्यायचं आहे. जादूचं पाणी आहे ना हे रेडी झालं आहे. थोडेसे अजून खडे आहेत, आपण वितळून घेऊया. अगदी 2 साहित्यापासून आपली ही भांडी आहेत ही स्वच्छ निघतात, जास्त काही लागत नाही. हे बघा, आता जवळजवळ हे सर्व मीठ आणि हे खडे आहेत नीम सॉसचे ते वितळून घेतलेले आहेत. आता हे पाणी रेडी झालेलं आहे. आता आपण एक देवाचं जे भांडं आहे याला पळी म्हणतात ते मी घेते आणि ह्या पाण्यामध्ये घालते. तुम्ही बघू शकता, हे बघा, लगेच नुसतं पाण्याला आपण टच केलं तरी हे भांडं बघू शकता केवढं क्लीन झालेलं आहे. हे बघा, थोडंसं पाणी लावलं तरीसुद्धा हा क्लिअर होतं भांडं, म्हणजे लगेच भांडं आहे हे चमकायला सुरुवात होते. जास्त मेहनत न करता हे भांडं अगदी क्लीन झालेलं आहे. अशा पद्धतीने हे आपण सर्व व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं.
एकदम मस्त असं क्लीन झालेलं आहे. मी घासलंसुद्धा नाही आहे किंवा काही जोर न करता आपल्याला हे पाणी आहे बघा, काहीच केलेलं नाही आणि एकदम भांडं आहे हे चकाकते. नुसतं पाण्यामध्ये टाकलं तरी हे भांडं आहे हे स्वच्छ निघाले आहे. आता ह्या पाण्यामध्ये तुम्ही कुठली कुठली भांडी घासू शकता, तर तांब्याची, पितळेची अगदी स्वच्छ अशी ही भांडी निघतात. आता हे भांडं आहे बघा, हे स्वच्छ झाले आहे. बाकीचं सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता मी ह्या देवाच्या पूजेचा हा पेला घेतलेला आहे, हा आपण ह्याच्यामध्ये घालूया. बघू शकता अगदी मस्त लगेच हा चकाकतोय. अगदी जास्त मेहनत नाही, 1-2 मिनिटातच लगेच हे पटकन असं बुडवलं पाण्यामध्ये, असं गोल गोल फिरवलं तरी हा स्वच्छ असा हा पेला निघतो. म्हणजे जास्त काही मेहनत आपल्याला करावी लागत नाही, कारण आता आपल्याकडे पूजा चालूच असते आणि आपल्याला दर गुरुवारी देवासाठी भांडी लागतात, देवासाठी लागतात रोजच्या पूजेसाठी. तर अशा पद्धतीने आपण लगेच साफ करू शकता. एवढा क्लीन झालेला आहे हा. अगदी असं फक्त हळूहळू हे सर्व फिरवायचं की होऊन जातं लगेच. तांब्या देवाचा बघू शकता किती काळा पडला आणि याच्यावर बऱ्यापैकी डाग आहे. आता आपण ह्या पाण्यामध्ये बुडवूया. हे बघा, लगेच बुडवल्यावर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा चकाकतोय. पूर्ण असा मी गोल गोल फिरवून घेते, म्हणजे थोडंसं जरी पाणी टच झालं ना तरीसुद्धा हा तांब्या लगेच क्लीन होऊन जातो. एकदम मस्त असा झालाय. म्हणजे ह्या पाण्याचा जरी एक थेंब जरी आपण लावला ना असा थोडासा तरीसुद्धा हे बघा असं क्लीन होतं भांडं. एकदम भांडे हे चमकदार बनतं. असं गोल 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 थोडंसं फिरवायचं. सर्व तांब्या हा क्लीन निघाले, एकदम पूर्ण तांब्या हा चकाकतोय, स्वच्छ असा हा तांब्या रेडी झाला. त्याचप्रमाणे ही पितळेची निरंजन आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकूया. हे माझ्याकडे बरीचशी अशी लहान लहान देवाची भांडी आहेत, बघू शकता. हे आपण ह्याच्यामध्ये सर्व घालायची अशी. वर्षभरात ना आपले वेगवेगळे हे देवाचे सण येतच असतात आणि अशा वेळेस न मेहनत करता अशी भांडी स्वच्छ निघाली तर काय 1-2 मिनिटात, आणि आपल्या हाताला कुठलाही त्रास होत नाही किंवा कुठलीही ॲलर्जी होत नाही ह्या पाण्यापासून. अगदी जादूचं पाणी हे रेडी आहे आणि भांडीसुद्धा चकाकणारी आहेत. आता हे बघा, हे पण भांडं किती मस्त निघाली. हे छोटे पेले आहेत, ह्याच्यामध्ये फक्त बुडवायचं आहे आपल्याला, बाकी कुठलीही मेहनत करायची नाही आहे. ह्या छोट्या वाट्या आहेत पितळेच्या. निरंजनसुद्धा बघा एकदम मस्त अशी निरंजन निघाली. त्याचप्रमाणे देवाच्या घंटी आहे ही सुद्धा अशी पाण्यामध्ये हे सर्व घालायचं आणि फक्त फिरवून घ्यायचं.
भांडं माझं खराब झालं होतं आणि किती क्लीन निघालं बघा. त्यानंतर आपल्या समया असतात, समयासुद्धा आपण थोडं थोडं पाण्यामध्ये ह्या घालून फिरवून घ्यायचं. आता ही तामण आहे, ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. एकदम मस्त असं रेडी होईल पुन्हा हे. हे किती तामण बघा, हे खूप काळं झालं होतं. म्हणजे ह्याला बऱ्यापैकी पूजा झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कसं आपण स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर हे पुन्हा आपण असंच ठेवलं ना तर ह्याच्यावर डाग पडतात. आणि तामणसुद्धा खूप छान निघालेलं आहे. फक्त एक अर्धा सेकंदामध्ये असं गोल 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 असं पाण्यामध्ये फिरवायचं का चकाचक झालंय. त्या पाण्यामध्ये आपण टाकल्यानंतर एक रुमाल घ्यायचा आणि स्वच्छ ही भांडी आहेत ही पुसून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित हे डागबीग पडू नये. पण मी काय करते, परत पुन्हा मी साधं पाणी घेते आणि ह्या साध्या पाण्यामध्ये ही भांडी आहेत ही पूर्ण बुडवून घेते व्यवस्थित आणि स्वच्छ अशी धुवून घेते आणि त्याच्यानंतर एक रुमाल घेते आणि रुमालाने स्वच्छ अशी पुसून घेते, जेणेकरून पुन्हा डाग वगैरे पडू नये. अशी 2 मिनिटात आपल्याला 2 वस्तूपासून आज आपल्याला ही भांडी आहेत ही स्वच्छ आपण मी तुम्हाला कशी करायची अगदी जादूच्या पाण्याने ते दाखवलेलं आहे. आणि मस्त अशी सर्व ही भांडी आहेत ही चकाकतात. आणि हे पॅकेट आहे ना आपल्याला जे सॅट्रिक ॲसिडचं कुठल्याही मार्केटमध्ये मिळतंच, पण अगदी स्वस्त असते. जवळजवळ मला वाटते हे जवळजवळ 30 रुपये, आता ही 27 रुपये किंमत आहे ह्याची. तर एक पॅकेट आणलं का हे आपल्याला काय वर्षभर पुरेल, कारण बऱ्यापैकी हे असं मोठं पॅकेट असतं, तर जास्त काही खर्च व्हायला जास्त नाही आहे. आणि घरातसुद्धा आपण कधी पनीर बनवतो त्यासाठी सुद्धा आपल्याला उपयोग पडतो. त्यामुळे असं हे एक पॅकेट आपण आणून ठेवून द्यायचं आणि भांडी स्वच्छ आपण धुण्यासाठी आपल्याला उपयोग पडतो. आता ही सर्व भांडी जी पाण्यात बुडवली होती ना, तर त्या साध्या पाण्यामध्ये मी बुडवून स्वच्छ पुसून घेते. तर आजच्या भागामध्ये मी अगदी 2 साहित्यापासून देवाची भांडी कशी स्वच्छ करायची ते मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर बाजूला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही देवाची भांडी कशी घासायची ती माहिती मिळेल. आणि लाईक देखील करा. अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, कारण तुम्ही अभिप्राय जर का मला कळवला तर मला नक्कीच समजेल की तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने भांडी घासतात आणि तुम्हाला ही पद्धत आवडली का हे देखील मला माहिती मिळेल. धन्यवाद.